इतकी मोठी भरती करण्यात आली आहे, अनेकांना बेरोजगारांना रोजगार देण्यात आलेला आहे.
तिकडे सरकवा.
नाही, राज्यामध्ये आपण बघितलं असेल की 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण झाल्यानंतर माननीय आमचे मुख्यमंत्री एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, त्यांनी त्यावेळेलाच जाहीर केलं होतं की आम्ही 75,000 नोकर भरती या ठिकाणी राज्यामध्ये यावर्षी करू आणि मला वाटतं तोही आकडा आम्ही पार केलेला आहे.
पुढारी दिसत नाही.
माझ्या एकट्या ग्रामविकास खात्यामध्ये जवळपास 19,000 जागा आम्ही कशी भरती आता जवळपास पूर्ण करतो. काही थोड्याफार भरती आता त्याकडे शेवटच्या टप्प्यातल्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं या 15 दिवसामध्ये त्याचे इंटरव्ह्यू होतील, त्यांचे त्या ठिकाणी निकाल लागतील आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा
फोन रेकॉर्ड करा, लोकांना ब्लॅकमेल करायची हीच भाजपाची नीती आहे. त्यानंतर आमचे फोन चोरून ऐकणाऱ्या अधिकाऱ्यांना फडणवीसांचा महासंचालक बनवलं, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणार असे संजय.
त्यांनी आरोप तर खूप केले होते रश्मी शुक्लांवर, अधिकाऱ्यांवर, पण ते कुठे सिद्ध झालेले नाही. आता आरोप सिद्ध झालेले, तुम्ही तर काही आरोप कराल, तुम्ही तर काय वाटेल ते बोलतात. सकाळ झाली की तुमचं तोंडाला काही झाकणं नसतं किंवा काही हाडच नसतं जिभेला, त्यामुळे तुम्ही तोंडात येईल ते बोलताय की हाड नाही, ते काही बोलतात. ते मोदीजींवरही काही बोलतात, अमित भाईंवरही काही बोलतात, ते कोणाबद्दलही काही बोलू शकतात. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याला किती महत्त्व द्यावं हे तर लोकांनी ठरवलेलं आहे.
पुरा
सुप्रिया सुळे म्हणतात की राजकारण करू नका, मदत करा सर्वसामान्यांना, असं सुप्रिया सुळेंनी बोललेलं आहे.
कोणाला कोणाला कामाला लागलेत, आमचे नेते आहेत, तिथले लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी बघतायत.
सर, आता जी फुलाची
बिहारला 18,000 कोटी रुपये दिलेले आहेत, महाराष्ट्राला पूर दिसत नाहीत का महाराष्ट्रामध्ये?
मला वाटतं महाराष्ट्राला किती मदत केली, मला वाटतं डोळे बंद केले आहेत का यांनी, का कान त्यांचे बहिरे झालेले आहेत? महाराष्ट्राला किती मोठ्या प्रमाणात मदत केली हे आपण काल बघतायत. सगळं आमच्या देवेंद्रजींनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे, त्यांनी ते मांडलेलं आहे. रेल्वेला किती पैसे मिळाले, इन्फ्रास्ट्रक्चरला किती पैसे मिळाले. मला वाटतं एखादं कुठलं तरी कारण काढायचं, हेड काढायचं आणि त्याच्यामध्ये कमी त्याच्यामध्ये जास्त करत बसायचं. मला वाटतं विरोधकांचं हे काम आहे, ते ते सोपपणे करतायत. पण हे
पत्र सरकार विरोधात दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या, आणि त्यानुसार आज देवेंद्र फडणवीसांनी पण इशारा दिला आहे की ऑडिओ व्हिडिओ क्लिप आम्ही त्या पद्धतीनं व्हायरल करू त्या गुन्ह्यातल्या.
नाही, मला असं वाटतं की अनिल देशमुख इथे झोपलेले होते का? आज त्यांना का जाग आली? आज त्यांना जाग का आली तुम्हाला कल्पना आहे का? मी सांगतो, त्यांच्यावर आता सीबीआयने जो त्या ठिकाणी त्यांच्याकडे आता गुन्हा दाखल करा. पुण्याला घडलेला गुन्हा 3 वर्षे 12 दिवसानंतर इथे निंभोऱ्याला 600 किलोमीटरला मुक्ताईनगर तालुक्यामध्ये दाखल करा. म्हणून मला माहिती आहे त्यावेळेला अनिल देशमुखांनी किती प्रेशर, किती दडपण त्यावेळच्या एसपीवर टाकलं. त्यांनी वेळोवेळी मला सांगितलं पण आहे मुंडेंनी की भाऊ मी काय करू, आणि म्हणून अनिल देशमुख अशा पद्धतीने देवेंद्रजीवर बेछूट आरोप करतायत. खरं म्हणजे मग त्यांना जर एवढं दडपण होतं आणि देवेंद्रजी बोलले होते, आतापर्यंत का नाही सांगितलं त्यांनी? आज सीबीआयने त्यांच्यावर त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आलेलं आहे की अनिल देशमुखांनी मुंडेंवर दबाव आणलेला होता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायचा. आता तेच कायद्यात अडकलेले आहेत आणि म्हणून हा विषय भरकटवण्यासाठी ते या ठिकाणी देवेंद्रजीवर असे काहीतरी बेताल आरोप करतायत.
महाराष्ट्राला नॉन बायोलॉजिकल गृहमंत्री मिळाले असं संजय राऊत म्हणतात.
आता मला संजय राऊत
करण्यात आले आणि अनेक परदेशी डॉक्टरांना देखील आपण
ते खरं आहे ना, मला माझ्या वडिलांनाही वाटत होतं, शिक्षक होते सर, त्यांनाही वाटत होतं की यांनी शिक्षक व्हावं, नाही काही तर कुठेतरी शेवटी मग नोकरी करावी. मी अतिशय सामान्य कुटुंबातला, मी एका शिक्षकाचा मुलगा होतो. पण आता मी सांगू शकत नाही त्यात जास्त फायद्यात राहिला असतो का यात जास्त फायद्यात राहिला असतो.
10%.